नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचे. शेतकरी मित्र हो, आपण रोज विविध तालुक्यामधील सर्व कापूस बा कापूस बाजारभाव हा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत सांगत असतो. पण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बांधावरती गेल्याच्या नंतर शेतकरी मित्र हो, सर्व शेतकरी वर शेतकऱ्यांच्या बांधावरती जात असताना मी प्रत्येकांची शेतकऱ्यांची बाईट मी माझ्याकडे घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, एवढा तुफान पद्धतीने असा शेतकऱ्याच्या शेतामध्ये कापूस फुटलेला आहे आणि त्यासाठी मजूर भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी पूर्ण पांढरा शुभ्र वावर या ठिकाणी झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपण शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की जर मजूर पाहायला गेलं तर कापूस वेचण्यासाठी मजूर भेटत नाही आणि भेटलं बी तर शेतकरी मित्रांनो त्यासाठी सत्तर रुपये धडा म्हणजे सत्तर रुपयाला पाच किलो असं वेचायला द्यावं लागतं आहे. आणि मग शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर विचार केला आपण तर कापसाला भाव भेटतो आहे सहा हजार पाचशे ते सात हजारपर्यंत सरासरी कापूस भेटतो आहे. आणि एक क्विंटल कापूस जर आपल्याला वेचायचं म्हटलं त्यासाठी चौदाशे ते पंधराशे रुपये खर्च येतो आहे. हे कुठं तर परवडण्याजोगं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात की कुठे कशा पद्धतीने कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे उमरेड. या ठिकाणी एकूण कापसाची आवक झाली होती तीनशे एकोणचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला होता सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला होता सहा हजार चारशे आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो शेतकरी मित्र होतो भेटला होता सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हा होता म्हणजे कालचा दहा अकरा दोन हजार पंचवीसचा कापसाला असलेला बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील बाजार समितीमध्ये बघूया, ते आहे अमळनेर. या ठिकाणी एकूण कापसाची जी आवक होती ती होती एकशे पन्नास क्विंटल कापसाची आवक झाली होती आणि कमीत कमी जो कापूस आहे तो तो पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भेटला होता. सर्वसाधारण सात हजार भेटला होता आणि जास्तीत जास्त देखील सात हजार रुपये भेटला होता. पण शेतकरी मित्र, सात हजार रुपये प्रति क्विंटल हा कापूस जरी भाव भेटत असला तरी शेतकरी राजाला कुठेही परवडणारा जो भाव हा नाही आहे, कारण की त्यामध्ये दोन तीन हजार रुपये त्यामध्ये खर्चच होत आहे. शेतकरी मित्र, त्यानंतर आहे समुद्रपूर. कापसाची आवक झाली दोन हजार चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर भेटला सात हजार दोनशे. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे जरी भाव भेटला तरी हे समाधानकारक शेतकरी मित्राला परवडण्याजोगं नाही आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एक क्विंटल कापूस वेचून आणण्यासाठी कमीत कमी दोन हजार रुपये खर्च येतो आहे आणि सात हजार रुपये भाव भेटतो आहे, म्हणजे हे काय परवडण्याजोगे बिलकुल नाही. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे बाजार समिती किनवट. यामध्ये एकूण कापसाची आवक झाली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी भाव भेटला सहा हजार शंभर, म्हणजे तो भाजलेला भिजलेल्या स्वरूपाचा कापूस आहे. सर्वसाधारण भाव भेटला तीन सहा हजार तीनशे आणि जास्तीत जास्त जो दर होता तो तो सहा हजार चारशे, म्हणजे असमाधानकारक या ठिकाणी आज आपल्याला कापसाला बाजारभाव पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे म पुढील बाजार समिती ती म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये एकूण कापसाची आवक झाली पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दर भेटला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आपण विविध बाजार समितीमधील कापूस बाजार भाव पाहतोय, पण कुठेही बाजारभावाला हा जास्त काही फरक पडत नाही. शेतकऱ्यांची आपण भावना जाणून घेत असताना आपल्या लक्षात आलेलं आहे की कमीत कमी ज नऊ ते साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटल हा शेतकऱ्यांना भाव भेटला पाहिजे, त्यावेळेस कुठेतरी शेतकरी समाधानकारक असेल.